बघा हे मस्त डोंगरावर आलेलं फिरायला, कसं हिरवं गार दिसायला वातावरण, एक नंबर मस्तपैकी छान. आलो, काम नव्हतं काय नव्हतं, आपलं चला म्हणलं फिरून यावं. घरचे आणलेले, घरच्यांना आणलं फिरायला. चला म्हणलं घरात बसून काय करते, पाऊस नाही काय नाही, चला म्हणलं आता फिरून येऊ. मस्त आलो डोंगरावर. कामाचं काही नाही, काम नाही लागलाच म्हणून आलो फिरायला. हे वरती घरचे फिरायला तिकडं, मी इकडं आहे, एकलाच आहे आपलं. चला द्या म्हणलं तुम्ही तुमचं फिरा म्हणलं, मी माझी फिरतो. काय तर खायला तर झाडं दिसते बघा, हे झाड चढू का काटे, अरे बाबा अडकलं. अरे झर काटा राहत नाही ना ह्याचा, लय काटे झर येतं. हे बघा हे सगळं हिरवंगार वातावरण झालं पावसामुळे. हे तिकडून तसं चालू चलत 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 आता इथं निघालो, बसलो आता इथं थोडा आराम करू, आता थकून गेलो. हा मस्त आता इथं मस्तपैकी थोडं पुलावर ते तिकडे गेलेली. ए यार इकडे या, इकडे या, तिकडे जाऊ नका.
नाही, अर्ध्यातच आहे. अगं रेंजच नाही इथं, काय उपयोग नाही.
मस्त. हाय मित्रांनो, चला आलो फिरायला आम्ही, मस्त फिरायलो. पाऊस नाही काय नाही, गरम व्हायले रे मस्त. या इकडं, चला चला जाऊ चला.